आपण पाहणार आहोत लाईव्ह मध्ये डाळिंब लीलाव डाळीं लीलाव आळेफटा मार्केट आळेफटा येथील मे साईशंबो ट्रेडिंग कंपनी यांच्या अडतीवरील लाईव्ह मध्ये लिलाव पाहणार आहोत पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा एकच उद्देश शेतकऱ्यांना घर बसलेल्या लीलाबाची माहिती समजली पाहिजे एकतीसशेवन बत्तीशे एक्कावन्न तेहतीसशे चौतीसशे अठावन्न पस्तीसशे एक्कावन्न छत्तीसशे सत्तावन्न सदोतीसशे सत्तावन्न अडतीसशे एकोणचाळीसशे हजार रुपये हजार रुपये লা পা আখ শ লা ওয়া ভাবি বিশ ওয়া ওয়া બોલો બારાશે રૂપાયો સોળાશે એકાવન સત્તરશેવન અઢરાશ એકાવન एकोणीसशे ढाईश साठ हजार दोन हजार दहा पन्नास एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये अमोल बोला मोठी चारशे रुपये एक हजार रुपये एक हजार अकराशे बाराशे पंधराशे एक्कावन्न एकसष्ट तेराशे तेराशे पन्नास सत्तर पंच्याहत्तर चौदाशे चौदाशे एकावन्न एकसष्ट्याऐंशी पंधराशे पंधराशे दहा वीस वीसशे चाळीस पंधराशे पन्नास सहा सत्तर पंच्याहत्तर सोळाशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे रुपये बोला पंधराशे रुपये सोळाशे रुपये अठराशे रुपये अठराशे रुपये एकोणीसशे दोन हजार रुपये एकवीसशे रुपये आठशे रुपये दोनशे रुपये एक हजार एक्कावन्न बाराशे तेराशे दहा एकवीसशे चाळीस तेराशे पन्नास अठराष्ट पंच्याहत्तर एकोणीसशे रुपये चौदाशे एकतीसशेशे तेहतीसशे सत्तीसशे सदोतीसशे अडीशे चार हजार एकोन्न शेचाळीसशे एकोनशेचाळीसशेशे चाळीसशे चाळीसशे पाच हजार रुपये दोनशे एकशेशे त्रेपनशेशे पंचावैशे छप्पनशे सहा हजार हजार शंभर हजार दोनशे हजार तीनशे दहा हजार चारशे हजार पाचशे दहा हजार सहाशे રૂપિયા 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 પાસેવ રૂપાય બોલા ચાર હજાર રૂપિયા સત્તેર એકઠે ચાલીસ પન્નાસે પાંચ હજાર રૂપાય પાંચ હજાર રૂપિયા પાંચ હજાર રૂપિયા શંભર રૂપિયા પાંચ હજાર શંભર રૂપાય बोला चोला दोन हजार बोला तीन हजार रुपये तीन हजार तीन हजार एक्कावन एकसष्ट एकावन्त बत्तीसशे बत्तीसशेशे दहावीसशे चाळीस सत्तर पंचाहत्तर ते रुपये एकतीसशे रुपये पप्पू पंधराशे रुपये मिडियम पंधराशे रुपये सोळाशे रुपये सतराशे रुपये अठराशे रुपये एकोणीसशे दोन हजार एकावन्न एकवीसशेवन बावीसशे एकावन्न बावीसशेवन एकावन्न चोवीसशे एक्कावन्न एकसष्ट एकाहत्तर एकवीसशेशे पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये हे बी बोला गोटी गोटी बाराशे रुपये बोला बाराशे रुपये पन्नास ग्रॅम ते शंभर ग्रॅम बोला तेराशे तेराशे एव एकस चौदाशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी पंधराशे पंधराशे दहाशे चाळीस पंधरा सत्तर पंचाहत्तर सोळाशे सोळाशे एक्कावन्न एकसष्ट एक्क्याऐंशी सतराशे एक्कावन्न एक्क्याऐंशी अठराशे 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 रुपये बोला ಹುಲ್ಲ एक हजार रुपये तेराशे रुपया चौदाशे रुपया एकावन्न पंधराशे एक्कावन्न एकाहत्तर सोळाशे एक्कावन्न सतराशे अठराशे एक्कावन्न एकोणीसशे दोन हजार रुपये दोन हजार एकाहत्तर एकसष्ट्याऐंशी खरडा एकवीसशे एकवीसशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी बावीसशे रुपया बावीसशे पन्नास

सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे बत्तीसशे तेहतीसशे हजारशेशे तीसऱ्या तेतीसशे तीसऱ्या चौतीसशेशे अडोतीसशेचाळीसशे चार हजार रुपये चव्वेचाळीसशे शेहचाळीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसशे पन्नास पाच हजार रुपये पाच हजार आणि एक्कावन्न रुपये एक्कावनशे रुपये एक्कावनशे रुपये अमोल দাইছ ছ একীে বাৰ হাজাৰ বাইছশে অত তেনে চৌবিশে পঞ্চাছ

दोन हजार रुपये एकवीसशे एकावन्न बावीसशे एकावन्न तेवीसशे एकावन्न चोवीसशे एकावन्न पंचवीसशे एकावन्न सव्वीसशे एकावन्न सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकावन्न एकनंतर अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे एकावन्न एकोणतीसशे रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये हे बी एक हजार रुपये अठराशे बाराशे रुपये तेराशे तेराशेशे पन्नास सात सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर चौदाशे एकावन्न पंधराशे अठराशे एक्कावन्न एकोष एकाहत्तर सोळाशे सोळाशे एकावन्न अठराशे अठराशेवन्न एकोणीसशे दोन हजार रुपये दोन हजार रुपये एवी মোৰ গোটেই এক হাজাৰ एक हजार रुपये अकराशे एकसष्ट्याऐंशी बाराशे बाराशे दहा दहाशे चाळीस बाराशे पन्नास सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर तेराशे पंधराशे पन्नास साठ हजार पंचाहत्तरशे पंधराशे एक्कावन्न सहत्तर एक्क्याऐंशी पंधराशे पंधराशे एक्कावन्न चौसष्टहत्तर एक्क्याऐंशी सोळाशे रुपये सोळाशे रुपये हे हेवीस एक हजार रुपये एक हजार अठ्ठावीस जाळे अठराशे रुपये एक्कावन्न बाराशे खरडा माल टिप्का माल बाराशे एकावन्न एकसष्टशेशे पन्नासशे एकावन्न एकसष्ट पंधराशे एक्कावन्न एकसष्ट्याऐंशी सोळाशे माल करडा आहेस एकाहत्तर एक्क्याऐंशी सतराशे सतराशे दहावीसशे चाळीस सतराशे पन्नास सत्तर पंच्याहत्तर सतराशे अठराशे रुपये अठराशे दहा अठराशे तीस अठराशे चाळीस अठराशे पन्नास अठराशे साठ अठराशे सत्तर सत्तरशे पंच्याहत्तर एकोणीसशे रुपये एकोणीसशे रुपये बोला चिपका चिपका बोला नामरे बोला पाचशे रुपये सहाशे एकाऐंशी सातशे पाचशे दहाशे चाळीस सातशे पन्नास सातशे साठ सातशे आठशे रुपये आठशे एकावन्न एका हजार एकाशी नऊशे नऊशे दहा एकशे चाळीस नऊशे पन्नास नऊशे साठ नऊशे सत्तर नऊशे पंचाहत्तर एक हजार रुपये एक हजार एक हजार दहा एक हजार वीस एक हजार तीस एक हजार चाळीस एक हजार पन्नास एक हजार साठ एक हजार सत्तर एक हजार पंच्याहत्तर अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये एकवीस अठरावन रुपये रुपये बाराशेशे पन्नास पंचाहत्तरशेशेवन एक्क्याऐंशी चौदाशे चौदाशे एकाशे पंधराशे दहाशे चाळीस सोळाशे रुपये सोळाशे सोळाशे एक्कावन्न एकसष्ट अठ्याऐंशी सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये एसके पाचशे सातशे सातशे एक्कावन्न एकसष्ट्याऐंशी आठशे सातशे दहा चाळीस पन्नास नऊशे नऊशे एक्कावन एकसष्ट्यात्तर एक्क्याऐंशी एक हजार अकरा एकशे एक्तीस एक हजार एक्कावन एकसोठ एकाहत्तर अकराशे अकराशे एक्कावन्न एकसष्ट्याऐंशी बाराशे बाराशे दहा बाराशे तीन बाराशे चाळीस बाराशे पन्नास बाराशे साठ सत्तर पंच्याहत्तर तेराशे रुपये तेराशे रुपये एस के